इथं हाय उडत पाखरू, हिचा संसार झाला सुरू ग, जायाच नांद याला. हिचा संसार झाला सुरू ग, जायाच नांद याला. झालं बरं का?
झालं. कशावर म्हणलंय आता आता हे गीत?
हे का संसारावर लेक संसाराला चालली याच्यावर.
लेक संसारात चालली त्याच्यावर गीत म्हणलं तुम्ही.
हो.
बरोबर.
हम्म साखरपुडा.
तिचा साखरपुडा झाला आणि तुम्ही सगळी माहिती दिली ना तिच्याबद्दलची.
हो.
रडू येतं ग बाई मला ते म्हणता म्हणता.
त्यांना किती येईल आता? त्यांना किती येईल आता, त्यांची तर जायची आहे. त्यांची तर आता जायची ना.
आ?
आता साखर सतरा तारखेला त्यांच्या मुली साखरपुडा आहे.
कोणाच्या?
यांच्या मुली यांच्याच मुलीचा आता. सतरा तारखेला
हो का?
हा, सतरा तारखेला.
साखरपुडा आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा, त्याच्यामुळेच म्हणलं काय?
त्याच्यामुळं मग लेकीवरून गाणं एकटी एकच मुलगी आहे.
झाला झाला ग साखर पुडा, दिला संसाराला धडा ग, जायाच नांद याला. दिला संसाराला धडा ग, जायाच नांद याला. इथं हाय उडत पाखरू ग, इथं हाय उडत पाखरू, हिचा संसार झाला सुरू ग, जायाच नांद याला. हिचा संसार झाला सुरू ग, जायाच नांद याला. बाप करीतो गाया वाया ग, बाप करीतो गाया वाया, तुला मुराळी आला बाया ग, जायाच नांद याला. तुला मुराळी आला बाया ग, जायाच नांद याला. झाला झाला ग साखर पुडा, झाला झाला ग साखर पुडा, दिला संसाराला धडा ग, जायाच नांद याला. दिला संसाराला धडा ग, जायाच नांद याला. आई करीती गाया वाया ग, आई करीती गाया वाया, तुला मुरळी आला न्याया ग, जायाच नांद याला. तुला मुरळी आला न्याया ग, जायाच नांद याला. इथं हाय उडत पाखरू ग, इथं हाय उडत पाखरू, हिचा संसार झाला सुरू ग, जायाच नांद याला. हिचा संसार झाला सुरू ग, जायाच नांद याला. भाऊ करीतो गाया वाया ग, भाऊ करीतो गाया वाया, चोळी बांगडी करील तुला ग, जायाच नांद याला. चोळी बांगडी करील तुला ग, जायाच नांद याला. झाला झाला ग साखर पुडा, झाला झाला ग साखर पुडा, दिला संसाराला धडा ग, जायाच नांद याला. दिला संसाराला धडा जायाच नांद याला. भाऊजाई करीती गाया वाया ग, भाऊजाई करीती गाया वाया, शी दोरी बांधिल तुला ग, जायाच नांद याला. शी दोरी बांधिल तुला ग, जायाच नांद याला. इथं हाय उडत पाखरू ग.